शिरपूर टोल स्थानिकांना माफ व्हावा यासाठी तालुक्यातील सर्व वाहनधारकांच्या वतीनं शिरपूर टोल इथं धडक मोर्चा. शिरपूर प्रतिनिधी जितेंद्र पाटील. गेल्या 8 दिवसापासून शिरपूर फर्स्ट अनधिकृत टोल वसुली विरोधात संघर्ष करत आहे. टोलच्या दारापासून तर शासनाच्या दरबारापर्यंत पत्रव्यवहार, आंदोलन करूनही मार्ग निघत नाही. टोल कंपनीला 1200 कोटी रुपयांचा नफा झालेला असून टोल माफ होत नाही आणि महामार्गाचं दुरुस्तीकरणही होत नाही.
आणि गेल्या वर्षभरात
शिरपूर टोल स्थानिकांना माफ व्हावा व महामार्गाच्या दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावं या मागणीसाठी सातत्यानं आंदोलन होत आहे. सप्टेंबर महिन्यात आपण धडक मोर्चा काढणार होतो, मात्र प्रशासनानं 15 दिवसांचा वेळ मागून घेतला. त्यानुसार आपण त्यांना वेळ दिला, मात्र प्रशासनानं काहीही निर्णय घेतला नाहीये. सातत्यानं हा अन्यायकारक टोलमुळे अडचणींच्या सामोरं जावं लागतंय. त्यासाठी सर्व पक्ष, सर्व संघटना, वाहनधारकांकडून 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजेला चोपडा जीन ते शिरपूर टोल असा वाहनांसोबत धडक मोर्चा काढण्यात येणार आहे.
शिरपूर टोल नाका असा वाहनांसह धडक मोर्चा निघणार आहे. शिरपूर टोलवर स्थानिकांना टोल माफी मिळावी, महामार्गाचं दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावं आणि गेल्या वर्षभरात महामार्गावरील खड्ड्यांमुळे जे काही जीवितहानी झाली याला जबाबदार असलेल्या NHAIचे आणि या टोलच्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, अशा सगळ्या मागण्या घेऊन शिरपूर टोल आंदोलन समितीच्या वतीने येत्या 25 तारखेला मोठं जन आंदोलन उभारण्यात येणार आहे. तरी मी आपणा सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने 25 तारखेला या शिरपूरच्या अस्तित्वाच्या आणि शिरपूरच्या स्वाभिमानाच्या लढ्यात मोठ्या संख्येने आपल्या वाहनांसह, आपल्या व्यावसायिक वाहनांसह तमाम लोकांनी उपस्थित राहावं, सहभाग घ्यावा ही विनंती करतो.
धुळे कृषी महाविद्यालयाच्या 1984 बॅचच्या स्नेहसंमेलनास उत्स्फूर्त प्रतिसाद. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. कृषी महाविद्यालयाच्या 1984 बॅचचे दुसरे संमेलन अभिनव कृषी पर्यटन केंद्र, बोरकुंड, तालुका जिल्हा धुळे इथं अत्यंत उत्साही आणि आनंदमय वातावरणात पार पडले. यावेळी सुमारे 32 माजी विद्यार्थी एकत्र आले होते. याआधी 2019 मध्ये या बॅचचे पहिले स्नेहसंमेलन नाशिक इथं झालं होतं. बऱ्याच वर्षानंतर पुन्हा भेटल्यामुळं मित्रपरिवारांमध्ये जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. चेहऱ्यावरील बदल जाणवले तरी मैत्रीतील प्रेम, स्नेह, आदर यामध्ये कुठलाही बदल झाला नसल्याची भावना प्रत्येकाच्या मनात होती. मुक्तपणे हसणे, बोलणे, नाचणे, अनुभवांची देवाणघेवाण आणि जुन्या आठवणींनी वातावरण भारावून गेलं होतं. महाविद्यालय भेट आणि आनंदाचा क्षण. स्नेहसंमेलनाच्या दुसऱ्या दिवशी कृषी महाविद्यालय धुळे इथं जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला.
आपल्या बॅचमधील एक मित्रच या महाविद्यालयाचा सहयोगी अधिष्ठाता झाल्याचं पाहून सर्वांनाच अभिमान वाटला.
म्हणजे 37 वर्षापूर्वी मी या ठिकाणी या महाविद्यालयाची पदवी घेतल्यानंतर साधारणपणे माझ्याच होती.
1984 बॅचच्या अनेक विद्यार्थी शासकीय सेवेत उच्च पदावर कार्यरत राहून सेवानिवृत्त झालेत, तर काही सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत.
त्याचे वडील प्राध्यापक विनय बोरसे हे जे कृषी खात्यामध्ये प्राध्यापक आहेत, त्यांच्यामुळे आमचे संघर्ष आणि सगळ्यांना मी या ठिकाणी पाहिल्यानंतर मला मनसंधान झालं.
काहींनी उद्योग, अध्यापन आणि सामाजिक कार्याच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलंय. यावेळी सेवानिवृत्त प्राध्यापक doctor Sudam Singh Rajput, doctor CD Salunkhe, doctor Kothawade आणि डॉक्टर राहुल देसले यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले.
त्यातले बरेचसे चेहरे आणि थोडीशी अनपरिचित होती आणि मला आठवत आहे.
कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर बबनराव इल्हे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
आणि अशा प्रकारचा हा कार्यक्रम आयोजित करून आपण अशा जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा दिला.
स्नेहसंमेलनाच्या समारोपात पुढील गेट टुगेदर अहमदनगर जिल्ह्यातील पुणतांबा इथं आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
सगळ्यांनी आपण ओळखी करून घेतली, सगळ्यांनी विषय सांगितले.
स्नेहसंमेलन प्रसंगी सर्वांचे स्वागत बागायतदार रुमाल, खादी, टोपी व सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला.
सर्वप्रथम मी 34 वर्षापैकी 31 वर्ष या धुळे कृषी महाविद्यालयामध्ये प्राध्यापक
कार्यक्रमाच्या शेवटी मित्रपरिवारानं निरोप घेताना डोळे पाणावले होते, मात्र पुन्हा भेटण्याच्या निर्धारानं सर्वांनी आनंदानं निरोप घेतला.
आणि माझा एक तत्व होतं. मी एकत्र कुटुंबातून आलो होतो, ग्रामीण भागातून. मगाशी दोघा तिघांनी ती परिस्थिती सांगितली. तसे माझे वडील इयत्ता दुसरी शिकलेले होते, आई अंगठा टेकणारी होती आणि घरातला मी एकमेव शिकण्यासाठी बाहेर पडलो. मी ग्रॅज्युएट झालो, त्याच्यानंतर MSc झालो आणि त्याच्यानंतर मग माझी कुटुंबाची सगळी जबाबदारी जी त्यावेळेला एका कुटुंबात एखादाच शिकलेला असायचा आणि मग ती सगळी जबाबदारी माझ्यावर आली. आणि या एकत्र कुटुंबामध्ये जी जबाबदारी असते, भावाच्या मुलांना शिकवणं, बहिणींच्या मुलांना शिकवणं, त्यांचं सगळं व्यवस्थित करणं, याच्यासाठी आपण मनापासून प्रयत्न करतो. पण हे करत असताना आपल्या धर्मपत्नीने आपल्याला साथ देणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून मी लग्न करताना त्यावेळेला 70 साली 72 साली की एकत्र कुटुंबातली जर मुलगी असेल तर तिला ही सगळी जाणीव असते. आणि म्हणून मी माझ्या धर्मपत्नीची निवड करताना एकत्र कुटुंबातली मुलगी म्हणून तिची निवड केली आणि तिने मला आत्तापर्यंत ती साथ दिली आणि त्याच्यामुळे मी माझं एकत्र कुटुंब व्यवस्थित सांभाळण्यामध्ये 77 वर्षापर्यंत मी यशस्वी झालो. सगळ्यांना शिकवलं, सगळे वेल सेटल आहेत. एक अमेरिकेत आहे, एक मुंबईला आहे, एक ऑस्ट्रेलियाला आहे, माझी स्वतःची मुलगी अमेरिकेत आहे. हे सगळं मी करू शकलो कारण मला तिची जाण होती. मित्रांनो, आमच्या वेळेत मी 66 ते 77 ह्याच कॉलेजचा विद्यार्थी. अशी परिस्थिती होती आमच्यात दोघा तिघा विद्यार्थ्यांची की पायात चप्पल सुद्धा नसायची, पैजमा आणि शर्ट, दोनच पैजामे आणि दोनच शर्ट आणि त्याच्यावर त्यांचं चालायचं. मेसमधलं बिल भरायला सुद्धा पैसे नसायचे. तर त्यात आमच्यातले काही विद्यार्थी जे थोडेसे बऱ्यापैकी आर्थिक याच्यात होते ते पैसे गोळा करायचे आणि त्यांचे पैसे भरायचे. काही विद्यार्थी मेसमध्ये वाढपीचं काम करायचे आणि अशा याच्यातून आपण सगळे गेलेलो आहोत.
कदाचित आमच्यात आणि तुमच्यात थोडा फरक असेल, परंतु बहुतेक आपल्यातले जे असतात ते अत्यंत गरीब कुटुंबातले, शेतकरी कुटुंबातले असतात आणि त्या कष्टाची, आईवडिलांच्या कष्टाची त्यांना जाणीव असते. आणि म्हणून आपला हा कृषीचा पदवीधर कुठेही गेला, कुठल्याही पदावर राहिला, त्याला मस्ती येत नाही. एखाद दुसरा अपवाद सोडा, नाही तर त्याला मस्ती येत नाही. मी आता या ठिकाणी सांगतो, मी नेहमी शेवटच्या वर्षाच्या ज्या वेळेला निरोप समारंभ राहायचा त्यावेळेला विद्यार्थी आवर्जून DR Patil आणि मला आवर्जून बोलवायचे आणि आम्हाला भाषण करायला लावायचे. त्यावेळेस मित्रांनो मी एकच सांगायचो की मी या विद्यालयामध्ये ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं, पोटतिडकीनं प्रामाणिकपणे शिकवलं, त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये ते मला अशा ठिकाणी आणि अशा अवस्थेमध्ये दिसू नयेत की माझी मान शर्मेने खाली जाईल, पण ते मला अशा ठिकाणी आणि अशा अवस्थेत दिसावेत की माझी मान, माझी कालर ताट राहील आणि मी म्हणेल हा माझा विद्यार्थी आहे. आणि तसे अनेक विद्यार्थी या महाविद्यालयातून निर्माण झालेले आहेत. अगदी नाव घ्यायचं म्हटलं तर